चला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं सर्वांचं Marathi jodi चॅनलवरती. तर आज आपण एक खास सेगमेंट करणार आहे, बायकोचा इंटरव्ह्यू. तर आपल्या घरातली CEO आहे ना, तिला आज मी काही प्रश्न विचारणार आहे, बघूया ती कशी उत्तर देते ते. चल मग तयार आहेस?
हा, तयार आहे ना एकदम.
चला, मी काही प्रश्न काढलेले आहेत, तर आता हिला विचारतो, आपण सुरुवात करूया. बरं, माझ्याशी लग्न का केलं? दुसरा पर्याय नव्हता म्हणून का?
पर्याय नव्हता म्हणजे काय? अरे भरपूर पर्याय होते, पर्याय नव्हता काय? अहो तुमच्यावर प्रेम होतं, माझं मन जडलं होतं म्हणून केला.
बरं ठीक आहे. मला राग येतो तेव्हा तू मनात खरं काय काय बोलतेस?
मनात मी ऍक्च्युली तुम्हाला जेवढा राग येतो ना त्याच्यापेक्षा जास्त मला राग येतो. पण मी विचार करते जाऊ दे बाबा, बाहेर जायचे माणसाला, काम करायचंय, मी तर काय घरातच असते, राग कसा ना कसा तरी जाईलच निघून, म्हणून शांत बसते.
ओके. माझी अशी एखादी सवय सांग जे तुला अजिबात आवडत नाही.
Short tempered. भरपूर चिडता तुम्ही, भरपूर चिडता कोणावरती, तुम्हाला एवढा लगेच राग येतो ना, जातो पण ठीक आहे, पण तिथपर्यंत रागाच्या भरात तुम्ही काय बोलता
पण मी आता भरपूर पेशन्स ठेवायला शिकलोय, भरपूर प्रमाणामध्ये.
आहे, पण एवढं जास्त पण नाही, त्यावेळेला अजून कंट्रोल करा.
ठीक आहे. म्हणजे बायकोचं कसं असतं माहिती आहे का, बायकोला थोडा जरी रागवला तरी त्यांना वाटतं की खूप रागवतो, खूप रागवतो. तसं नसतं.
असं असं नाही, असं काय नाही.
तुम्हाला पण हा अनुभव आहे का? नक्की कमेंट करून सांगा मला. बरं, मला एक गोष्ट सांग, घरातल्या भांडणात तू 90% वेळी बरोबर असतेसच की 100% वेळी?
100% बरोबर असते मी, पण जाऊ दे तुमच्या समाधानासाठी 90%.
<laughs> बघा मंडळी, बायकोला इंटरव्ह्यू दाखवा, रिलेट करतायत का ते बघा.
अरे
<laughs> बरं, मी हँडसम दिसण्याचा सर्वात फेल प्रयत्न कोणता?
हँडसम दिसण्याचा. <laughs> अहो तुम्ही ना एकदा मित्रांसोबत मूवी बघायला गेलेलात आणि त्या मूवीमध्ये हिरोने आहे ना जीन्स वरती टी शर्ट घातलेलं, कॉलर उभी केली होती आणि ते टी शर्ट इन केलेलं होतं, आणि तुम्ही त्या संध्याकाळी तुम्हाला वाटलं तेच चांगलं दिसतंय <laughs> म्हणून तर अरे मला अजिबात आवडलं नव्हतं ते, काय कसे दिसत होता तुम्ही.
अरे त्या गोष्टीला बरीच वर्ष झाली. त्यावेळी तो ट्रेंड असेल मित्रांनो तसे कपडे घालण्याचा, पण हिला आवडला नव्हता.
काही ट्रेंड बिंड नाही, काही नाही.
एनिवे, प्रत्येकाची वेगवेगळी चॉईस असते, तर तिला त्यावेळी ते कदाचित आवडलं नसेल किंवा हिला माझा कोणत्या तरी गोष्टीवर राग आला असेल, त्यामुळे तिला सहन झाला नसेल बघून. चला आपण पुढचा प्रश्न घेऊया. आता मला सांग, माझ्यातली कोणती गोष्ट तुला सर्वात जास्त आवडते?
तुमच्यातला तुम्ही प्रेमळ आहात आमच्या बरोबर, तुम्हाला मुलांची खूप काळजी आहे, मुलांना जे पाहिजे जे नको ते तुम्ही बघत असता, त्या सगळ्या गोष्टींचे तुम्ही घरात पण सगळ्यांना छान राहता, सगळ्यांसोबत छान राहता. आईंबरोबर तुमची मस्करी म्हणजे जो तुमचा स्वभाव आहे किंवा हे ते मला खूप आवडतं की तुम्ही सगळे एकत्र आहात, भावंड सगळे एकत्र राहतात ते.
Very nice, thank you so much.
अरे नक्कीच.
जर आपलं प्रेम एखाद्या सिनेमासारखं असतं तर त्याचं नाव काय असतं?
Marathi jodi,
वा, काय उत्तर दिले बघा मंडळी.
Marathi jodi सिनेमा.
म्हणजे दुसऱ्या कोणत्या मूवीला रिलेट नाही करायचं, Marathi jodiच.
बघा म्हणजे छान छान, व्हेरी नाईस.
मग Marathi jodiच आहे.
ठीक आहे, मी तुला रोज काय करतो ज्याच्यामुळे तुला हो हा माणूस छान आहे किंवा चांगला आहे असं वाटतं?
खरं खरं सांगायचंय ते तुम्ही कपडे भांडी धुता ते सांगायचंय की नाही?
सांगा. <laughs> इथे कट करायला लागेल बहुतेक. पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण, पुढच्या प्रश्नाकडे चला. आता पुढचा प्रश्न थोडं मजेशीर आपण घेऊया. आपण लग्न झाल्यानंतर फिरायला गेलो होतो, आपण रत्नागिरीत कोकणामध्ये फिरलो होतो, त्यावेळेचा एखादा किस्सा की जिथे तुला खूप असं वाटलं होतं की यार हे बरोबर नाही झालं माझ्याकडून किंवा काय, असा एखादा किस्सा?
हे बरोबर नाही झालं म्हणजे ऍक्च्युली आपण गेलो होतो ते ट्रॅव्हल्सने गेलो होतो, तर त्यावेळेला मी जवळजवळ मुंबई टू रत्नागिरी पोहोचेपर्यंत 13 टाइम उलटे केले होते.
13 वेळा उलट्या, लक्षात आहे तिच्या.
ते 13 टाइम, आणि हे पूर्ण वेळ मला सांभाळत होते. म्हणजे त्यावेळेला आमचं नवीनच लग्न, आमचं लव्ह मॅरेज आहे, पण तरी पण ती केअर जो एखादा नवरा करतो ते मला खरंच खूप आवडलं होतं. तुम्ही माझी चांगली केअर केली होती. मग आपण घरी गेलो होतो, नंतर तुम्ही पूर्ण माझ्या आरामाची काळजी घेतली होती. त्याच्यानंतरच आपण फिरण्याबिरण्यासाठी बाहेर पडलो होतो. तुम्हाला असं नाही वाटलं की चल आलोय तर बाहेर पडूया, नाही. तर त्यावेळेला तुम्ही खूपच काळजी घेतली होती आणि त्याच्यानंतर असे भरपूर अनुभव मला आले.
बरं, मी न कळत किंवा खूप क्यूट दिसतो.
हा तुमचा भ्रम आहे.
बरोबर, मी क्यूट नाही दिसत?
क्यूट नाही, हँडसम दिसता तुम्ही. क्यूट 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 हा वेगळा झाला, क्यूट वेगळा असतं, हँडसम.
ठीक आहे ठीक आहे, पैसे थोडे हिला कमी दिले त्याच्यामुळे हे काही स्टेटमेंट माझ्या विरुद्ध टाकू शकते मित्रांनो.
ओ
तर इंटरव्ह्यू पुढचा मग प्रश्न आता बघा, माझा कोणता हावभाव तुला खूप फिल्मी वाटतो?
फिल्मी,
येस,
फिल्मी असं काय नाही वाटत. तुम्ही तुमचा जॉली स्वभाव आहे, घरातल्यांसोबत तुम्ही पण असं नाच गाणी करता, तुम्हाला गाण्यांची खूप आवड आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक मुलाला एक एक गाणे सजेस्ट केलेले आहे, त्याच्यावरती ते गाणं ते म्हणतात. प्रत्येक आमच्या घरात डेडिकेट केलेलं आहे.
डेडिकेट केलेलं आहे, सजेस्ट डेडिकेट केलेलं आहे.
हा, डेडिकेट केलेलं आहे, सॉरी.
म्हणजे कसं आहे माहितीये का, घरामध्ये जी लहान लहान मुलं आहेत ना, माझा पुतण्या विराज, त्याच्यासाठी एखादं गाणं आहे. नंतर माझा थोडा मोठा त्याच्यापेक्षा मोठा पुतण्या आहे तनुष, तर त्याला बघितलं की मी हे गाणं बोलतो, तुझे ना देखू तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और.
मुझे आता नहीं है.
तर असा स्वभाव आहे एकंदरीत, म्हणजे मजा मस्ती घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. तर अजून मी तुला दोन प्रश्न विचारतो आता, ह्याच्यापेक्षा थोडेसे वेगळे आपण विचारूया प्रश्न. ठीक आहे, तुला काय वाटतं, आता माझं एज जवळपास मिड यंग एज मध्ये मी आहे, तर माझी अशी पर्सनॅलिटी माझ्या वयाच्या कितव्या वर्षापर्यंत राहावी असं तुला वाटतं? अशीच पर्सनॅलिटी, हाच बांधा, हे स्ट्रक्चर, हेच बॉडी, अशीच पर्सनॅलिटी
शेवटपर्यंत.
तुला वाटतं हे शक्य आहे?
शक्य आहे, शक्य आहे. तुम्ही तेवढं डेडिकेशन देताय स्वतःच्या बॉडीसाठी, स्वतःसाठी तेवढं तुम्ही हे करताय.
मेहनत करतोय.
मी तुमच्या हा मेहनत करताय. तुमच्यातला फरक बघितला की जेव्हापासून तुम्ही जिम जॉईन केलेली आहे, तुम्हाला म्हणजे ते करणं आवडतं. त्या गोष्टी तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये हात घातला तर ती पूर्ण केल्याशिवाय तुम्ही राहत नाही.
येस.
तर ते त्याच्यामुळे मला वाटतं अरे सगळंच चांगलं आहे, सगळंच चांगलं आहे, काय असं वाईट नाहीये.
माझ्या will power बद्दल सांग आता, चल लोकांना थोडं चांगलं माझ्याबद्दल कळू दे. Will power बद्दल सांग, माझी इच्छाशक्ती.
इच्छाशक्ती, will power तुमचं, म्हणजे तेच मी तुम्हाला त्याच्याबद्दल सांगते ना की तुम्ही बॉडीचा विचार केलेला की मला हे करायचंच आहे ते मी करणार. LIC मध्ये पण तसंच होतं. तुमच्या कामाच्या बाबतीत पण तुमचं जर मला 100 क्लिअर करायचे तर पॉलिसी क्लिअर करायच्याच आहेत, तर तुम्ही त्या करूनच राहिले, कसं पण करून.
Okay, thank you so much. अजून एका
माझे पप्पा नेहमी म्हणायचे, माणूस असा पाहिजे की जिथे लात मारेल तिथे पाणी काढणारा. आणि पप्पा पण तुमच्यावरती प्राऊड फील करतात या बाबतीत.
Thank you so much पप्पा. जर तुम्ही इंटरव्ह्यू बघत असाल तर आशीर्वाद राहू द्या तुमचा. तुम्ही बघायला 100% आम्ही तुम्हाला लिंक शेअर करू आणि बघायलाच लावू. तर हा व्हिडिओ तुम्ही पण सगळ्यांनी पूर्ण बघा, कमेंट करा. आजचा हा आमचा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आणि Marathi jodiवर आतापर्यंत जसं तुम्ही प्रेम करत राहिलात तसंच प्रेम तुम्ही याच्यापुढेही करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
Bye bye.
Bye.